मंडळी, राजकारणामध्ये सत्ताधीश असो किंवा विरोधक स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी काय करतील याचा नेम नाहीये. केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी जी गोष्ट म्हटलीच नाही त्या गोष्टीला मोडून तोडून त्याची फेक न्यूज पसरवण्याचं काम सध्या विरोधकांनी सुरू केलंय. ज्यामध्ये मराठा समाजाचा अपमान होईल असं कुठलंही वक्तव्य अमित शाह यांनी केलं नाहीये. तरीही अमित शाह मराठा समाजाचा अनादर करत असल्याची क्लिप विरोधकांनी जगासमोर आणावी. पण तसं सिद्ध न झाल्यास या लोकांनी अवघ्या महाराष्ट्राची जाहीर माफी मागावी अशी चर्चा आता होऊ लागली आहे. मराठा समाजाच्या उन्नतीसाठी महाविकास आघाडीनं एक पैशाचं देखील काम केलं नाहीये. उलट मराठा समाजाचे आरक्षण यांनी संपवलं आणि सारथी सुद्धा डबघाईला आणली. आणि आता स्वतःचं अपयश लपवायला महाविकास आघाडीची पिल्लावळ अशा प्रकारची फेक न्यूज पसरवण्याचं काम करते हे दुर्दैव. आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे सुद्धा या फेक न्यूजला बळी पडलेत. पण त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना थेट प्रश्न विचारायला हवा की ओबीसी कोट्यामधून मराठा समाजाला आरक्षण देण्यावर त्यांची भूमिका काय?